जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या नऊ नोव्हेंबरला चंद्रदादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आता प्रत्येकाचाच कस पणाला लागणार आहे, कारण यावेळेस एक दुसरा एक बैल आणि एक आदत एक बैल असे मैदान पार पडणार आहे. त्यामुळे प्रत्येकाचाच कस पणाला लागणार आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही फिक्स पैरे व अंदाजित पैरे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या नऊ नोव्हेंबरच्या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाचा पैरा फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला चित्तरसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा घरचा साजच तेजा आणि चित्तर या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. तर मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या पाचवड मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या घरच्या साजाने म्हणजे चित्तर आणि तेजाने प्रथम क्रमांक केला होता. त्यामुळे हीच जोडी आपल्याला फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये देखील पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा जो काही दिवाना आहे तो दिवाने आपल्याला विठ्ठल नाना बुतकर यांच्या चिक्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, उर्मिलाताई यांचा अर्जुन आहे तो आपल्याला कंदूरच्या राजासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी उर्मिलाताई यांचा घरचा साजच पळताना पाहायला मिळणार आहे. घोटकरांचा रॉकेट सर्जा आपल्याला बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांच्या राजासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका शाकीरभाई यांचा जो काही चिमण्या आहे तो आपल्याला अमित भाडाळे यांच्या वादळसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चिमण्या आणि वादळ हा घरचा साजच आपल्याला फॉर्च्युनरच्या मैदानासाठी पळताना पाहायला मिळणार आहे. किरणप्पांचा रैना आपल्याला जलवासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, किरणप्पांचा सुद्धा घरचा साजच फॉर्च्युनरच्या मैदानासाठी पळणार आहे. तसेच मित्रांनो, आता आपण अंदाजित पैरे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सोन्या बावीस अकरा आपल्याला लोणंदकरांच्या भवऱ्यासोबत पळताना पाहायला मिळू शकतो. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला बाजासोबत पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, बाजा आणि सर्जा हा घरचा साज आपल्याला फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला पृथ्वीदादा खुटवडे यांच्या बैजासोबत किंवा कार्तिकसोबत पळताना पाहायला मिळू शकतो.
आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर आपल्याला शाकीरभाई यांच्या राजासोबत पळताना पाहायला मिळू शकतो. कारण मित्रांनो, शाकीरभाई यांचा राजा आणि मथुर या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळत असतो. त्यामुळे मथुर आणि शाकीरभाई यांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. कारुंडे एक्सप्रेस चिक्या आहे तो आपल्याला उंबरमाळे यांच्या सर्जासोबत पळताना पाहायला मिळू शकतो. कारण मित्रांनो, चिक्या कायम टॉपच्याच नियोजनात पळत असतो आणि मित्रांनो, सध्या आता उंबरमाळेकरांचा सर्जा टॉपचा नंदी आहे आणि त्यामुळे उंबरमाळे यांचा सर्जा आणि चिक्या ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.